दरवेळी मी मुद्दाम असं सांगते की एकच शक्ती आहे, आदिशक्ती. तिची कार्यपरत्वे ही रूपं वेगवेगळी घेतलेली असतात आणि त्याला आपण वेगवेगळी त्याप्रमाणे नावं, म्हणजे जसं रूप गुण कार्य असतं तसं त्या देवीचं सगळं वर्णन असतं. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं की कोणती जरी उपासना केली तरी आपण आदिशक्तीची उपासना करतो आहोत. आणि आहे हे सगळं आपल्या उन्नतीसाठी आहे. म्हणजे मनुष्य जीवनाच्या मध्ये आपण आहार निद्रा भय मैथुनम हे सगळ्याच योनीमध्ये असतं. पण मनुष्य जीवनाचं काय, धर्मो हि तेषाम अधिको विशेषः. त्यामुळे आपला जो धर्म आहे, मानव धर्म, मनुष्य म्हणून जो वागण्याचा धर्म आहे, जे काही आपला आचार आहे, तर त्याच्यामध्ये आपली उन्नती व्हावी आणि आपण जास्त देवत्वाकडे जावं यासाठी या सगळ्या उपासना असतात. जशी इलेक्ट्रिकचं उदाहरण दिलं जातं की फ्रीजमध्ये वेगळं काम करते, फॅनमध्ये वेगळं काम करते, तर तसंही एक परमात्म्याची मूळ शक्ती आहे आणि मग ती उग्र असेल कधी, कधी सौम्य असेल, अशा वेगवेगळ्या तिची रूप असतात. म्हणून उपासकानाम कार्यार्थे अरूपे रूपकल्पना असं आपल्या शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे की उपासकांना ते उपासना करता यावे म्हणून अरूप अशा शक्ती, कारण जसं इलेक्ट्रिसिटीला काही रूप रंग काही नाही, ती निराकारच आहे. तसं हा जे अरूप असा परमात्मा आहे त्याची अरूप अशी जी शक्ती आहे ती उपासकांच्यासाठी वेगवेगळ्या रूपामध्ये प्रकट झालेली.